जय श्रीराम, हर हर महादेव, रामकृष्ण हरी. आषाढीवारी एक पवित्र आणि शुभ मांगल्यपूर्ण असा पर्व सुरू झालेला आहे. या वारीमध्ये जी ही परंपरा आहे, हे दिव्य परंपरा आहे, हा अनुपम्य सोहळा आहे. पंढरीची वारी आहे माझ्या दारी, आणि न करी तीर्थव्रत. इतर कुठल्याही तीर्थव्रताची आवश्यकता नाही जेव्हा पंढरीची वारी तुमच्याकडे असते. पण त्या वारीसाठी सर्वात आवश्यक जी गोष्ट आहे ती म्हणजे भाव. भावविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उघार आहे निवांत शिनसिवाया. हा भाव, हा भाबळा भाव, हा वारकरी संप्रदायाचा आत्मा आहे. आणि वारकरी संप्रदायाचाच नव्हे तर संपूर्ण भक्ती परंपरेचा, संपूर्ण वेदांताचा सार आहे. वेदांताचा सार, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी व्हावा भारमात. संपूर्ण ज्ञानाचा सार आहे हा भक्ती संप्रदाय. आणि म्हणूनच WarkariSampraday हा विश्व संप्रदाय आहे. पण हा विश्व संप्रदाय हा कुठल्या तत्वावर आधारलेला आहे तर भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या. ज्या लोकांचा भक्ती, ज्ञान आणि वैराग्याशी काडीचाही संबंध नाही, आज ती लोक पंढरीच्या या वारीमध्ये अतिक्रमण करू पाहत आहेत. त्यांचा त्यांचं संक्रमण होत आहे आणि ते या दैदिप्यमान परंपरेला बाटवण्याचा प्रयत्न करत आहेत. वारीमध्ये कोणी यावं कोणी येऊ नये हा व्यक्ती स्वातंत्र्याचा किंवा ह्याचा त्याचा संविधानिक अधिकाराचा भाग आहे. आधुनिक काळानुसार हे मापदंड, हे निकष लागू होत असले तरी सुद्धा वारीमध्ये येऊन अनेकाची स्तुती किंवा तार्किकांचं शब्दज्ञान घेऊन त्या वारीला बाटवण्याचा प्रयत्न करण्याचा अधिकार कसाही कुठल्याही व्यक्ती स्वातंत्र्याच्या अंतर्गत, कशाच्याच अंतर्गत तुम्हाला नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी ठामपणे सांगितलेलं आहे, तार्किकांचा टाका संघ पांडुरंग स्मराहो, नका शोधू मतांतरे नुमगे पुरे बुडाल. या जगद्गुरु तुकोबारायांच्या तत्वज्ञानाला छेद देणारे अर्बन नक्सलाइट, शहरी आतंकवादी, माओवादी, मार्क्सवादी विचारसरणीचे लोक वारीच्या अनुषंगाने सामान्य भोळ्या भाबळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये, त्यांच्या परंपरेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत. काही भामटे तर स्वतःच्या नावापुढेच मार्क्सवादी कीर्तनकार वगैरे लावून फिरतायत. हे अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणजे बीज वाढवावे नाम जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा सांगतात त्याआधी ते सांगतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्माचं पालन करून पाखंडाचं खंडन करणे म्हणजे धर्म जो आहे त्या धर्माच्या व्यतिरिक्त जी गोष्ट आहे ते पाखंड आहे. पण कार्ल मार्क्स जो सांगतो की धर्म हीच अफूची गोळी आहे, धारयती ती धर्म ही संकल्पनाच त्याला मान्य नाहीये, त्याला धर्मच मान्य नाहीये. त्या कार्ल मार्क्सच्या विचारसरणीवर चालणारा कुठला तरी भामटा, थुकरट एखादा पांडू उठून स्वतःला वारकरी सांगतो, लाथेने हाणण्यासारखी ही कृती आहे. ही जे कॉन्ट्रडिक्शन आहे, या कॉन्ट्रडिक्टरी पर्सनॅलिटी असलेल्या लोकांना सुद्धा वारकऱ्यांनी डोक्यावर घेणे हे हास्यास्पद आणि मूर्खपणाचं लक्षण आहे. फितुरीचा शाप हा सगळ्याच संघटनांना असतो, सगळ्याच पक्षांना असतो, सगळ्याच पंथांना असतो, सगळ्याच विचारसरणीला असतो. त्याच पद्धतीने हा विश्वसंप्रदाय, हा विश्वधर्म असलेल्या वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा फितुरांची संख्या काही कमी नाही. धोतर नेसून टिळे लावून मूळ तत्वज्ञानाला, मौलिक तत्वज्ञानाला गालबोट लावणाऱ्यांची संख्या इथे सुद्धा प्रचंड आहे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या आधारावर उभा असलेला हा संप्रदाय भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचा लेशही नसलेल्या लोकांच्या हातात देणे हे कितपत योग्य आहे हा विचार आपण करणं आवश्यक आहे. वारीमध्ये संविधान दिंडी, अमुक दिंडी, तमुक दिंडी ह्या सगळ्यांची आवश्यकता आहे का? मागे भिडे गुरुजींनी रथाचा ताबा घेतला जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकांच्या म्हणून बातमी आली. त्यावर एक अत्यंत मूर्ख, थुकरट, ज्याला शब्द नाहीत, ज्याच्याकडे वक्तृत्व नाही, ज्याच्याकडे भाषा नाही, ज्याच्याकडे बुद्धिमत्ता नाही, ज्याच्याकडे विद्वत्ता नाही, ज्याच्याकडे काहीही शष्प नाही, चेहऱ्यावरून जो चुतियांचा राजा दिसतो, माफ करा माझी भाषा, आज मी वारकरी संप्रदायावर बोलत असताना सुद्धा काय होतं की निंदे तोची निंदा माया जावा, या तुकोबारायांच्या आदेशाप्रमाणे असल्या चुतियांच्या नादी तुम्ही लागू नका असं माझं सांगणं आहे. संतोष शिंदे सारखा एक भामटा येतो आणि वारकरी संप्रदायावर ध्यान सांगतो. अरे ह्यांची सुरुवात, ह्या ब्रिगेडची सुरुवात, ज्यांनी सुरुवातीला मी खूप आधीपासून ब्रिगेडशी जुळलेला होतो, त्या तळेगाव धावाळेला एकादशीच्या दिवशी मटणाची पार्टी करणारी ही लोक, यांच्या तत्वज्ञानाची सुरुवात कशी झालेली आहे तर मामा देशमुख जो आता अलीकडे गेलाय, त्या मामा देशमुखाने शिवरायांची खंतमध्ये माऊली ज्ञानोबारायांना तो कसला ज्ञानदेव, तो तर त्याच्या बुद्धीला परमा झाला होता, म्हणून माऊली ज्ञानोबारायांची जी टीका केलेली आहे आयुष्यभर त्या टीकेसाठी त्यांना माफी मागितलेली नाहीये.
या तत्वज्ञानातून सुरुवात झालेली ही ब्रिगेड, ज्यांना धड जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग सांगता येणार नाही, कुठल्या अभंगाची उकल करणार? चला मी तुम्हाला चॅलेंज करतो, चला शास्त्रार्थ करू आपण. विष्णुमय विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्ममंगळ एका अभंग घेतला आणि सगळे सारखे आहेत, सगळे सारखे आहेत, सगळे सारखे. कोण सांगितलं तुम्हाला सगळे सारखे आहेत? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, जो वैष्णव आहे आणि जो अभक्त आहे तो ब्राह्मण जरी असला त्याला तुकोबारायांनी सांगितलं, हे दाखला वारंवार ते देत असतात ब्रिगेडी, पण त्याचा अर्थ त्यांच्या बापालाही सांगता येत नाही. वामपंथी नेहमी दाखले देतात एक अभंगाचा की अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसविली. अरे याचा अर्थ काय आहे? याच्या पुढची ओळ काय येते की वैष्णव चांभार धन्य त्याची माता, शुद्ध उभयंता कुळे याती कुळ. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तो जन्माने ब्राह्मण जरी असला, म्हणजे जन्माने तो श्रेष्ठ जरी असला, तो ब्राह्मण आहे जन्माने, पण मी त्याला ब्राह्मण मानत नाही, कारण पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते. तेच कुळ पवित्र आहे आणि तोच देश पावन आहे जिथे हरीचे दास जन्माला येतात. अभक्त ब्राह्मण जळू त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसविली. जो अभक्त आहे आणि अभक्त कोण आहे? राम रामन म्हणे त्याचे गाढव माता पिता, तुका म्हणे त्याचे पाप नाही ताडनाचे. जगद्गुरु तुकोबारायांनी आयुष्यभर कोणावर टीका केलेली आहे? अभक्तांवर, तार्किकांवर, संत सज्जन आणि विठोबांना, प्रभू रामचंद्रांना नाकारणाऱ्यावर. राम राम म्हणता तुझे काय जाते, नामन वदे ज्याची वाचा तो लेक तो बापाचा, नामन म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड. जगद्गुरु तुकोबारायांनी ज्याच्या मुखी राम नाही, तुकोबारायांचा स्वतःचा अभंग, स्वतःचा जो मंत्र आहे तो रामकृष्ण हरी आहे. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, याहून अनिक असता साधन वाहतसे अन विठोबाची. हे जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या रामाची, ज्या कृष्णाची, ज्या विष्णूची, ज्या हरीची आयुष्यभर उपासना केली, त्या हरीला, त्या विष्णूला आणि त्या विष्णुदासांना, वैष्णवांना आणि संत सज्जनांना, आचार्यांना न मानणाऱ्या लोकांची निंदा केली. त्या कायमस्वरूपी संत सज्जन प्रभू रामचंद्र आणि धर्म या गोष्टीवर टीका करणाऱ्या भडव्यांनी तुकोबारायांचं नाव घ्यावं आणि वारीवर तत्वज्ञान झाडावं, याच्यापेक्षा नालायक गोष्ट दुसरी कोणती असू शकते? वैष्णव चांभार धन्य त्याची माता शुद्ध उपयंत कुळयती. तो जन्माने चांभार आहे, पण तो जर का वैष्णव आहे तर त्याची याती कुळ ही शुद्ध आहे. आणि वैष्णवचा अर्थ काय आहे? तुमच्याच त्या ब्रिगेडच्या शाखेतला एक स्वतःला महाराज म्हणून घेणारा हरिभक्त परायण विष्णूवर टीका करत होता त्याच्या फेसबुक प्रोफाईलवर आणि त्याच्या कीर्तनामध्ये. त्याला फोन केला आमच्या एका महाराजांनी, जगन महाराजांनी त्याला फोन केला आणि त्याला विचारलं तर तो म्हणतो की बाबा त्याला प्रमाण दिले, पंधरा वीस तीस चाळीस प्रमाण दिले की जेव्हा ब बळीने आंधळा शुक्र केला.
की बळीने सुद्धा शुक्राचार्यांचा डोळा फोडला, कारण की तो नारायणाच्या नामाच्या आडवा येत होता, नारायणाचा शब्द पूर्ण करण्याच्या आडवा येत होता, म्हणजे स्वतःच्या गुरुचा डोळा फोडला. असे प्रमाण दिल्यानंतर हा बहादर म्हणतो, हा गंगाधर महाराज, की अरे तुकोबारायांना माहिती नव्हतं, तुकोबारायांनी जर का आहा साळुंकेंना वाचलं असतं तर म्हणे तुकोबारायांना सुद्धा बुद्धी आली असती. हे भडवे हे कीर्तनकार आहेत, त्याला माफी मागायला लावली आम्ही, पण ह्यांना धोतर सोडून मारायला पाहिजे. आहा साळुंखे हा तुकोबारायांपेक्षा श्रेष्ठ आहे सांगणारा महाराज हा व्यासपीठावर येतोय, हा नारदाच्या गादीवर येतून कीर्तन करतोय, तो वारीमध्ये घुसतोय, तुमचं ब्रेनवॉश करतोय. काय मूर्खपणा चालला. ही जी आपली इतके वर्षांची ही जी परंपरा शेकडो वर्षांची सुरू आहे, ही परंपरा अशी आपल्याला ह्या कोल्या कुत्र्यांच्या हातात द्यायची आहे का? हा विचार आम्ही स्वतः करणं गरजेचं आहे. या भामट्यांना चार प्रश्न विचारणं आवश्यक आहे. मामा देशमुखच्या पूर्वी समर्थ रामदास स्वामींवर कोणीही टीका केली नाही आहे, लक्षात घ्या. हा खूप मोठा विषय आहे समर्थ रामदास स्वामींचा. यांनी दोन सुपाऱ्या काढल्या, मामा देशमुख, पुरुषोत्तम खेडेकर, हा वामपंथ, हे बारामतीच्या चळवळी, या बारामतीच्या करामतींनी दोन सुपाऱ्या काढल्या, समर्थ रामदास स्वामी आणि माऊली ज्ञानोबाराय. दोघांवरही सारख्याच वेगाने, सारख्याच ताकदीने, सारख्याच वेळी टीका सुरू केली. श्रीकांत शेटेनं पुस्तक लिहिलं नामदेव ते तुकाराम, त्याच्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांवर प्रचंड टीका केली, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांवर प्रचंड टीका केली आणि समर्थ रामदास स्वामींवर प्रचंड टीका केली. मामा देशमुखने गावागावामध्ये जाऊन समर्थ रामदास स्वामी, माऊली ज्ञानोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांवर टीका सुरू केली, कारण की हे ब्राह्मणांचे. आणि त्याच्यासाठी मग त्यांनी जुन्या काही दाखले घेतलेत, जुन्या काही टीकांचा आधार घेतला, म्हणजे जसं की फुलेंच्या साहित्याचा त्यांनी आधार घेतला माऊली ज्ञानोबारायांवर टीका करण्यासाठी. पण कालांतराने त्यांच्या एक गोष्ट अशी लक्षात आली की WarkariSampraday हा खूप कर्मकठोर आहे. यांच्या काही कार्यकर्त्यांना कपडे फाटीस्तोर मारलं गावांमध्ये माऊली ज्ञानोबारायांवर टीका केली म्हणून. दुर्दैवाने समर्थ संप्रदाय तितका शक्तिशाली निघाला नाही. समर्थाची या सेवका वक्रप आहे असा भूमंडळी कोण आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे हे म्हणणारे रामदासी संप्रदायाची लोक थोडी कमजोर पडली, थोडी मागे हटली, म्हणून समर्थ रामदास स्वामींवरची टीका ही कायम राहिली. म्हणजे फुलेंनी सुद्धा ज्या शिवसमर्थ भेटीला मान्यता देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना शिव जे गुरु म्हणून समर्थ रामदास स्वामींना सांगितलं, प्रबोधनकार ठाकरे एवढंच काय, जयसिंगराव पवारांनी सुद्धा भेट सोहळा गुरु म्हणून मान्यता दिली, असं मी म्हणत नाही, जयसिंगराव पवारांचे दाखले आहेत. आज जयसिंगराव पवार हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्ती समजले जातात, डाव्या चळवळीचे ते आहेत, इतिहासकार आहेत. आज रोजी ही जी सगळी बदललेली मतं आहेत आणि आज रोजी जेव्हा शिवसमर्थ भेटीचा विषय निघाल्यावर मारहाण होते किंवा कोर्टामध्ये केसेस दाखल केल्या जातात, ही हे गेल्या वीस वर्षापासूनचं षडयंत्र आहे. त्यापूर्वी सर्व चरित्रकारांनी, सर्व इतिहासकारांनी, विजयराव देशमुखांनी सगळ्यांनी शिवसमर्थ भेट मान्य केलेली आहे यापूर्वी सगळ्यांनी. अचानक यांना काय साक्षात्कार झाला तर हा एक राजकारणाचा भाग होता की समर्थ रामदास स्वामी, माऊली ज्ञानोबाराय, शांती ब्रह्म एकनाथ एकनाथ महाराज यांना एलिमिनेट करायचं.
राजकारणाच्या द्वारे भक्ती संप्रदायातून ह्या लोकांना काढून टाकण्याचा हा डाव होता. हा डाव वाळ वारकऱ्यांनी उधळला. माऊली ज्ञानोबारायांवर काळीचीही टीका खपवून घेतल्या गेली नाही, सहन केल्या गेली नाही, पण आजही ते साहित्य उपलब्ध आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या मांडणीला बळी पडलेली आमची काही लोक त्या विचाराने प्रभावित झाली आणि आज हा विचार वारीमध्ये घुसू पाहत आहे. या विचाराने काय होतंय की हे जे आहे रे पुढे नाही रे जे उभं करण्याचं हे का कारस्थान आहे, हे आहे रे नाही रे ही जी समाजवादी संकल्पना आहे, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, आणि मग वारकरी कसे विस्थापित आहेत त्याच्यावर कसं प्रस्थापितांनी राज्य केलं आहे, त्याद्वारे अर्बन नक्षलवादाचा हा जो विचार, फुटीरवादी विचार समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला जातो, त्यामुळे धर्माची हानी होते. मूळ धर्माचे जे उद्देश आहे यांचा म्हणजे पंढरीची वारी आहे माझ्या द्वारी आणि कन करी तीर्थव्रत, याच्या पुढची जी ओळ आहे की व्रत एकादशी करीन उपवाशी, याच्या बापानं तरी एकादशी धरलेली आहे. काल एकादशी होती, पंधरा दिवशी एक एकादशी, का ना करीशी व्रत सार, काय तुझा जीव जातो एक दिवशी फराळीचे मिशी धनी घेतो. त्या एकादशीला फराळ सुद्धा करू नका असं मावळ जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. या एकादशीचं व्रताच्या दिवशी हे मटणं खाणाऱ्या या भडव्यांनी कोणीतरी उठून यायचं म्हणजे कोणीतरी पैगंबर शेख येणार आणि कोणी संविधान दिंडी काढणार आणि कुठला तरी कबीर कला मंचाचा सचिन माळी येणार आणि कुठे शीतल साठे येणार आणि त्यांनी आम्हाला धर्म सांगायचा आणि त्यांनी समतेची वागणूक शिकवायची. आपल्याला लाजा वाटतात का की माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज, संत सो चोखामेळा, संत सावतामाळी, बंका महार, संत रैदास, संत कबीर यासारखी श्रेष्ठ संत श्रेष्ठ संत नामदेव महाराज यांच्यासारखे संत श्रेष्ठ आमच्या संत गोरोबा काका यांच्यासारखे संत श्रेष्ठ आम्हाला मार्गदर्शन करायला असताना किती नावं घ्यायची, किती मोठी SantParampara आहे. या संत परंपरेचा आम्ही अपमान करून कुठल्या तरी कोल्या कुत्र्यांच्या मागे लागायचं का? हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारणार. अरे कशाला काय गरज आहे कुठल्या या पर्यावरण दिंडीची, संविधान वारीची काय काही गरज नाहीये. जे परंपरागत चालत आलेलं आहे तेच चालत राहिलं पाहिजे. ज्या परंपरेने दिंडी चालत आलेली आहे त्याच परंपरेने चालत राहिली पाहिजे. तिथे भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचीच गप्पा झाल्या पाहिजेत, तिथे त्याच्याच गोष्टी झाल्या पाहिजेत. तिथे केवळ सगुण चरित्रे सांगितले गेली पाहिजेत आणि त्यांचंच वर्णन झालं पाहिजे. केवळ संतांच्या चरित्र्यावरच तिथं भाष्य झालं पाहिजे. केवळ पांडुरंगाची स्तुती झाली पाहिजे, तिथं अनेकाची स्तुती होता कामा नये. हे सगळं काही माहीत असताना म्हणजे इव्हन शेख मोहम्मद जे संत आहेत त्या संतांच्या नावाने कोणी अल्ला विठ्ठला करत येत असेल त्याच्याही कपाळी बुक्का लावा आणि त्याच्या गळ्यात एकशे आठ मण्याची माळ घाला आणि त्याला म्हणा हा आता कर किती अल्ला विठ्ठला करायचा आहे, करतील का? तिथे थांबतील का? डोक्यात टोप्या घालून येऊ नका गडे हो. शेख मोहम्मद सुद्धा कपाळाला बुक्का लावून आलेले होते आणि ताजुद्दीन महाराज सुद्धा हरिभक्त परायण कपाळाला बुक्का लावून आलेले होते आणि जलालुद्दीन महाराज सय्यद सुद्धा कपाळाला बुक्का गळ्यात माळ घालून येऊन कीर्तन करतात. त्या कीर्तन परंपरेशी जर का तुम्ही प्रामाणिक असाल, एकनिष्ठ असाल तरच तुम्ही त्या वारीमध्ये सहभागी होऊ शकता, तरच तुम्हाला अधिकार आहे. तिथे गोल डोक्यात गोल टोप्या घालून अल्ला विठ्ठला करायला तुम्ही तिथे येऊ नका. हरी हरिनामाचा गजर तिथे झाला पाहिजे, टाळ मृदुंगाचा गजर तिथे झाला पाहिजे, तिथे विठ्ठलाची तिथे अनेकाची स्तुती होता कामा नये.
जगद्गुरु तुकोबारायांनी जेव्हा अल्ला देवी अल्ला दिलावी म्हटलंय ना, त्याच्यानंतर त्यांनी भजन गोली एकही सार सांगितले आहे. पहिले तुमच्या कुरांचा आदेश घेऊन या की तुम्हाला भजन करायला चालतात का, तुम्हाला टाळ मृदुंग वाजवायला चालतो का, आणि जर का चालत असेल तर ती नाही तर तिकडे तुमची झक मारा, इकडे तुमची घालू नका. त्यांच्या कपाळाला बुक्का लावून त्यांच्या गळ्यामध्ये मार टाकून त्यांना टाळ वाजवायला लावणं आपलं कर्तव्य आहे, त्यांना हाकलून दिल्यापेक्षा. परिवर्तित होतच चांगली गोष्ट आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म याला म्हटलेला आहे. तुम्ही या विष्णुमय बनून या, तुम्ही विष्णूला शिव्या घालून इकडे येऊ शकत नाही. अरे ज्यांना प्रभू रामचंद्र मान्य नाही असा तो ज्ञानेश महाराव, त्याची पाठराखण करणारे हे अर्बन नक्सलाईट, आणि ते आमचे संजय सोनावणी विद्वान ते सांगतात की बाबा ते तिकडे उत्तरेचा राम आम्हाला मान्य नाही, आमच्याकडे विठोबा आहे. मी म्हटलं वर्गणी करून त्यांना कोणतरी गाथा द्या. प्रभू रामचंद्रांचा उल्लेख असलेले अभंग जर का तुम्ही शंभर रुपये घेऊन एक अभंग जर का त्यांना सांगितला की बाबा मी प्रमाण सांगतो पण तुमच्याकडून प्रत्येकी अभंग शंभर रुपये घेऊन तर लखपती व्हाल तुम्ही. गाथेमध्ये एवढे अभंग आहेत प्रभू रामचंद्रांवर. ज्यांच्या बापानेही गाथा वाचली नाही ती लोक सुद्धा तुम्हाला धर्माचं ज्ञान देतात, त्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. हे राम राम हा आमचा प्राण आहे. या रामाला शिव्या देणाऱ्या महारावची पाठराखण करणाऱ्या लोकांचं या वारीमध्ये काय काम आहे? त्यांच्या बुडावर सनसनीत लाथा घालून त्यांना काढून देण्याचं काम आहे वारकऱ्यांचं. विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन, या विठ्ठलाला दुसरं कोणतं नाव देऊन त्याला पाषाण म्हणून त्याला दगड संबोधून किंवा दुसरंच काहीतरी संबोधणाऱ्याच्या तोंडात वाहन मारण्याची जे आदेश आम्हाला जगद्गुरु तुकोबारायांनी दिलेला आहे, ठीक आहे, आज आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून त्या आदेशाचं पालन करू शकत नाही, तरी सुद्धा एवढं तर आम्ही निश्चित करू शकतो की आमची वारी त्याची पवित्रता, त्याचं पावित्र्य, त्याचं मांगल्य कायम ठेवण्यासाठी अशा लोकांचं संक्रमण वारीमध्ये आम्ही होऊ देणार नाही, एवढा संकल्प मात्र आम्ही नक्की घेऊ शकतो. माझे विचार पटत असतील तर ते लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना ती माहिती होऊ द्या. आणि ज्या लोकांना खुमखुमी आहे, ज्या लोकांना मस्ती आहे, त्या लोकांनी येऊन माझ्याशी शास्त्रार्थ करू शकता तुम्ही की वारीमध्ये या लोकांना प्रवेश का असावा का असू नये. जगद्गुरु तुकोबाराय समजणं तुमच्या बसची गोष्ट नाही बाळांनो. ते भिक्षापात्र अवलंबने जळोती जिने लाजीरवाणे म्हणून तुम्ही जी मधुकरी मागतात त्यांच्यावरही टीका करतात, पण तेच तुकोबाराय म्हणतात की भिक्षान्न नव्हे अन्न नव्हे ते भिक्षान्न शब्द नव्हे राम राम हत्या नव्हे क्षात्रधर्म. तुकोबाराय दुसरीकडे त्याच भिक्षेची बद्दल एक काय म्हणतात त्याला आदरपूर्वक उल्लेख करतात. मग कुठले भिक्षापात्र अवलंबने आणि कुठल्या भिक्षेचा आदर असला पाहिजे, तर हे समजून घेण्यासाठी माऊली जगद्गुरु तुकोबारायांचा भाव ओळखणं गरजेचं आहे. हा ज्ञानाचा नाही, हा भावाचा विषय आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत जगद्गुरु तुकोबारायांनी मांडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला विरोधाभास दिसून येतो, पण त्या अभंगाची उकल करण्यासाठी जी गुरुकृपा लागते, जो भाव लागतो तो आपल्या ठाई आहे का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल की तुमच्याकडे तो भाव नाही. हे शब्दज्ञानी लोकांचं काम नाही आहे. गाथा हा तुमच्या बसचा खेळ नाही आहे. त्याच्यासाठी अत्यंत समर्पण, अत्यंत भाव, अत्यंत निष्ठा लागते. त्याच्यामुळे निष्ठा असेल, भाव असेल, समर्पण असेल तरच तुम्ही या विषयावर शास्त्रार्थ करू शकता, बोलू शकता, तरच तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. अन्यथा हे एरा गबाळ तेथे पाहिजे जातीचे, एरा गबाळाचे काम नव्हे. निष्ठावंत जातीवंत असाल तरच शास्त्रार्थ तुम्ही करू शकता.
माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.